श्री swamisamarth मित्रांनो, समृद्धी येण्यापूर्वी हे 21 संकेत तुम्हाला दिसतात. वास्तुशास्त्राच्या म्हणण्यानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर संपत्तीची बरसात होणार असेल, म्हणजेच तो श्रीमंत होणार असेल, तर निसर्ग देतात काही खास संकेत. समृद्धीच्या आगमनाच्या आधी मिळू लागतात काही शुभ संकेत. या शुभ संकेतांना कधीही इग्नोर करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्या घराला भेट देणार आहे. हिंदू धर्मात देवीला संपत्तीची देवी असे म्हटले जाते. ज्या कोणावर माता लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी येत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक आपल्या घरी विविध उपाय करत राहतात. अशी मान्यता आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा होते त्या घरात काही शुभ संकेत मिळतात. तर मग कोणते ते शुभ संकेत आहेत ते आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, हाताला खाज सुटणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की पैशाशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. 2. शंखध्वनी ऐकू येणे. जर सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर तो जीवनात चांगल्या बदल्याचे संकेत मानले जातात. हे संकेत दर्शवतात की आपला वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच जीवनात काही मोठी उपलब्धी मिळू शकते. 3. काळ्या मुंग्या. जर घरात अचानक काळ्या मुंग्या एका ओळीमध्ये दिसल्या आणि त्या खाद्यपदार्थावर तुटून पडण्यास सुरुवात केली तर समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात झाले आहे. हे घरात येणाऱ्या पैशांचे संकेत देखील असू शकते. 4. गायीचे हंबरणे.
जर एखादी गाय सकाळी आपल्या दारात येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद मानला पाहिजे आणि चपाती किंवा पालक खायला देऊन गायला पाठवावे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन दार ठोठवत आहे. तुळस बहरणे. जर आपल्या घरातील तुळस अचानक हिरवी घनदाट होऊन बहरली असेल तर असे मानावे आपल्या घरात धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. 6. नारळ. सकाळी उठताच जर पूजेच्या नारळाचे दर्शन झाले तर याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मीने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. 7. पैसे सापडणे. जर आपल्याला सकाळी घराबाहेर पडताना पैसे सापडले तर हे पैसे येण्याच्या आगमनाचे संकेत आहेत. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. दुसरीकडे कपडे परिधान करताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे देखील संकेत आहेत. 8. झाडू दिसणे. शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी यांचे अतूट बंधन आहे. अशा परिस्थितीत जर आपण सकाळी एखाद्याला झाडू मारताना पाहिले तर आपण लवकरच श्रीमंत व्हाल. सकाळी घरातून ऑफिसला जात असताना सतत 5 दिवस कोणीही झाडू मारताना दिसले तर समजून जा की आता आपली सर्व दुःखे दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. 9. मांजरीचे पिल्लांना जन्म देणे. हे देखील एक शुभ संकेत आहे. जर मांजर आपल्या घरात पिल्लांना जन्म देत असेल तर तो एक शुभ संकेत मानावा. दुसरीकडे छतावर एखादी मौल्यवान वस्तू सापडणे देखील चांगले मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी आपल्या छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर हा देखील श्रीमंत होण्याचा एक मोठा संकेत आहे. पाल दिसणे.
घरात अचानक एकाच ठिकाणी 3 पाली दिसल्या तर हे खूप शुभ मानले जाते. महालक्ष्मीच्या आगमनाचे हे संकेत आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एकमेकांचा पाठलाग करताना दिसल्या तर ते घराच्या प्रगतीचे संकेत आहे. दीपावलीत तुळशीमध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे संकेत आहे. 11. सकाळी सकाळी ऊस तोडणारे पाहणे हे देखील खूप शुभ मानले जाते. जर आपण सकाळी आपल्या सभोवती अचानक ऊस पाहिला तर स्पष्ट संकेत आहे की आपले चांगले दिवस येणार आहेत. 12. माता लक्ष्मीचे वाहन घुबड. बऱ्याच काळापासून आपल्या घराबाहेर जर घुबड दिसत असेल तर समजा माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. माता लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला अफाट संपत्ती देते. 13. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले पाहणे हे संपत्तीचे संकेत मानले जाते. स्वप्नात एक मंदिर पाहणे देखील खूप शुभ मानले जाते. हे संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीमध्ये स्त्री पाहणे हे देवी लक्ष्मीचे संकेत मानले जाते. स्वप्नात उंचावर चढणे ही प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. 14. जर तुम्ही कोठेतरी कामावर जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा आपल्या तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकर आणत असेल तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी पैसे मिळतील. 15. जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तापेक्षा ब्रह्ममुहूर्तामध्ये उघडण्यास सुरुवात होते. आपली दिनचर्या सुधारण्यास सुरुवात होते आणि हळूहळू सर्व अडचणी अदृश्य होऊ लागतात. शास्त्रवचनांमध्ये असेही म्हटले गेले आहे की जर तुमची झोप पहाटे 3 ते 5 दरम्यान उघडली तर दुःखाचे ढग तुमच्या आयुष्यातून दूर जाऊ लागतात आणि महालक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सुरू होते.
16. जर आपण स्वप्नात एखादा पोपट पाहिला तर आपण त्यास शुभ संकेत मानावा. स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्या आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार आहे. आपल्याला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. 17. आपण स्वप्नात कधी झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा पाल पाहिली असेल तर समजा आपले धनवान होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. शुभ कामांसाठी जात असताना किन्नर दिसणे आणि त्यांचा आशीर्वाद मिळणे हे देखील खूप जास्त शुभ मानले गेले आहे. जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या. जर किन्नर आपल्याला काही पैसे परत देत असेल तर ते आपल्या पाकिटमध्ये ठेवावे. त्यामुळे आपल्या पाकिटातील धनामध्ये वाढ होऊ लागते. घराच्या छतावर कोकिळीचे बोलणे देखील एक शुभ संकेत आहे. जर असे झाले तर आपल्या धनात वाढ होऊ लागते. जर आपल्याला स्वप्नांमध्ये फळांनी भरलेली वृक्ष दिसली तर ते आपल्या जीवनात खूप आनंद दर्शवते. फळे आणि फुले आनंदाचे प्रतीक मानले जातात. फळांनी भरलेल्या झाडास आनंदाच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मुंगूस दिसणे देखील शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्र वचनांनुसार आणि पौराणिक पुराणानुसार मुंगूस दिसणे म्हणजे आपली आर्थिक बाजू बळकट होणे. तर मित्रांनो, हे 21 संकेत दर्शवतात की माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावर लाभणार आहे. ही सर्व माहिती जनहिताला लक्षात ठेवून दिली आहे. ज्योतिष धर्माचे उपाय आणि संकेतांना आपल्या आस्था आणि विश्वासावर पडताळून पाहावे. व्हिडिओचा उद्देश फक्त आपल्याला अधिक चांगला सल्ला देणे आहे. या संदर्भात वरील कोणत्याही गोष्टींवर कोणत्याही प्रकारचा आम्ही दावा करत नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुमच्या उपयोगी पडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री swamisamarth.